काय करतेस?
थांब ना, तुला बघते.
तर चला, आता आम्हाला जायचंय बुरानगरच्या देवीला.
ताई, हे बघा.
तर आवरावर चालली सकाळ सकाळ. तर ब्लाऊज शिवायचे मला लय दिवसाचं, म्हणजे मी जानेवारी महिन्यात ही साडी घेतली होती.
चला, मी कपडे ताई, इकडे बघा ना.
अगो बाई, छान दिसती ना? तिला आहे ना साडी?
हा.
हा, प्रिशाला पण आहे, प्रांजलला पण साडी आहे.
ते प्रा बघ किती छान दिसते.
पण तिला दोन आहे.
तिला दोन साड्या आहेत, प्रांजलला एकच आहे.
परत
हे काय ग?
देऊ का ठेवून?
नाही, ठेवू नका, मग मला जायचंय शिवायला, परत लक्षात नाही राहायचं. तर इथे फ्रीजवर ठेवा, म्हणजे मला जायला
चला जा. जायला.
शिवायला जायला. तर व्हॉट्सॲपवर स्टेटसला ठेवली होती. आम्ही जे रेग्युलरचे आहेत ना ते त्यांच्याकडून मग मला लय आवडली. मग मला एक ती साडी आवडली ना, मग त्या म्हणतात तू सांगत नाही लगेच, पार दोन चार महिन्यांमध्ये ही साडी आहे का? मग मी लगेच घेऊन ठेवली होती. पण आता हे झाले, पिको फॉल करायला टाकली होती साडी मम्मीने, पण अजून ती बाईच गावी गेले, सर्वच गावाला जाते. त्याच्यामुळं मला आता आमच्या खालचे आहेत ना त्यांच्याकडे शिवायला टाकायचे ब्लाऊज, त्या मापावर टाकणार आहे, कारण हे ब्लाऊज मला परफेक्ट बसतं. ती साडी पण लय छान आहे, आल्यावरती तुम्हाला दाखवन. तर चला आता आवर आवर चालली, आम्हाला जायचं देवीला. आणि पाऊस हा
मी येऊ का? मी येऊ का देवाला?
हा ये ना. आणि पाऊस तर चाललाय, प्रचंड पाऊस चाललाय, पण तरी आम्ही जाणार आहे. तर पाऊस पाऊस इथे बघा किती पाणी साठले, रोज पाऊस आहे, सकाळ संध्याकाळ पाऊस आहे. ह्या रुसल्या लगेच. चाललं, ते बंद केला. वहिनीचं सगळं आवरलं, वहिनी लगेच आम जायचं म्हटल्यावर ते सगळं आवर आवर केली.
कपडे धुवायचेच नाही, सुकायला.
आता फक्त कपडे धुवायचे आणि आम्हाला जायचंय, निघायचंय.
नाही मी.
मम्मी येणार आहे तिकडूनच. पाऊस, कपडे धुवायची तयारी चालली, लवकर निघायचे. पाणी हंडा भरायला लावलाय.
वेली चट्टी, वेली वेली चट्टी,
येडी टट्टी, येडी टट्टी, येडी पोरगी काय बोलते.
वेली वेली चट्टी, वेली वेली चट्टी.
तर चला आवडतो पटपट, आणि नंतर देवीच्या इथे गेल्यावर भेटू आपणच. जायचंय पटपट. तर तुम्हाला एक गंमत दाखवते. हे बघा गंमत,
दाखव.
मामा मामीचा फोटो बघा, छान आलाय. त्या दिवशीच लावला आहे का नाही?
हम्म. आले त्या दिवशी.
हम्म. उड्या नको मारू. ही मम्मीची साडी सुकली का?
चुकली ना, घडी घालून ठेवते ना.
बरं बरं ठेवते मी. नको उड्या मारू.
नाही बोलला नाही.
कपड्याचे जेवढे सुकले तेवढ्याचे घड्या घालते ना.
कोणती साडी घालणार वहिनी?
एवढी ना
ही घालणार जाताना देवाला तुम्ही?
कोण? बघू ना.
आता हे सगळं जायचंय म्हणून बघा माझा मेकअप घेऊन बसली. ही साडी मामी घालणार आहे का म्हटलं जाताना देवाला?
लय फुगती साडी.
लय फुगती. आणि मम्मी म्हणती राहू द्या तुम्हाला.
बघा ना किती फुगती. लागलं.
नाही नाही नाही.
प्रांजलने हेअरस्टाईल केली आज.
छान केली. आता तिथं एक चंबू यायला लागलाय.
चंपू ना.
हम्म, मस्त येते.
कलर छान आहे पण सुटलं हे.
जरा प्लेन मधून एकदम नाही का छान वाटतं.
प्लेन अशी एकदम सिल्की पाहिजे ती.
मला आवडतो हा कलर.
मला पण आवडतो पण सिल्की पाहिजे.
हा
बघू. सोड सोड.
घडी घडी तुटल.
नाही तुटणार.
तुटल.
काय ग? नाही तुटणार.
कोणतं
तुटतील.
हे बघ, हे हे आतमध्ये हे हे काय?
हो पण
फाउंडेशन आहे.
दाखव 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 ना.
हा
चल मी मम्मीचं मेकअप करते. आपण नको.
तयारी तुमची प्रांजल?
तुमचं झालं का पहिलं?
माझं झालंय, मामीचं झालं का?
झालं झालं.
सापडलं का काजल?
सापडलं. सापडले की नाही सापडलं?
सापड पिणे सापडले, सगळं सापडलं का?
सगळं सापडलं. मी तिथं ठेवलं होतं वरती पडद्याला. प्रांजल ह्यात टाकल्या होत्या.
तर मी कालच्या पिणे इथं ठेवलं होतं फ्रीजवर.
हा का मी मी इथं अडकून ठेवलं ते वरती.
हा प्रांजलचं पण छान चाललं मेकअप.
हा.
चला मम्मी येईन आपल्याला फोन करेन लगेच.
तुम्हाला दे, मला दे.
असे केस छान वाटते.
छान वाटते, छान वाटते, उलट छान दिसते बाबू.
बाबूला नाही आवडत.
चालला मेकअप आवरावर चालले, आम्ही चाललोय.
धुलाय का कपडा?
हा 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 चला आमची तयारी झालेली आहे सगळी. तर आता आम्ही चाललोय. आता मग बघतोय मम्मीची वाट. तर आम्हाला जायचं आहे देवाला. तर चांगल्या दिवसाची सुरुवात चांगल्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने करायची आहे.
माझा मेकअप
तर दादा नाही आपल्यासोबत, पण वहिनीला घेऊन जायचंय. तर मम्मी म्हटली आज जाऊ. आजचा दिवस पण चांगला आहे, शुक्रवार आहे आणि एकादशी पण आहे.
तुम्हाला माहित आहे तुम्हाला माहिती आहे जेव्हा प्रिशा छोटी होती ना तेव्हा आपण सगळे फॅमिली देवाला गेलतो.
हो बरोबर, त्यावेळेस मोठ्या देवीला गेलतो. तर ह्यावेळेस आपल्याला जवळ जायचं, लांब नाही जायचं. प्रांजलीला चप्पल घाल पटकन आई.
हा कुठे?
प्रांजू तर तिथे चप्पल घालून ठेव रेडी. तर चला आता आवरतो, झाले सगळी तयार. आता मम्मीची फक्त वाट बघतोय आम्ही, मग जाऊ आपण.
चल चप्पल आलं रे.
वहिनी मग माझी बॅग कशाला घेऊ, आहे का नाही?
ऐ, ते ते वाली.
हा बॅग काय घेतात?
का घेऊ माझी बॅग, आहे का नाही? नाही घेत मग माझी बॅग.
बॅग नका घेऊ.
चला झालं, आवरलं?
आवडलं आवडलं आवडलं.
ओके ओके चलो अभी. आवरलं आवरलं.
आवरलं का?
माझं बी आवडलं.
तुझं पण आवरलं?
हा.
अयो पडलं ग मम्मी. चला चाललोय आम्ही बुरानगरच्या देवीला दर्शनाला.
रिक्षात पाऊस येतोय. पाऊस नाही लागत बहिणी पाऊस.
लागतं? एक हात दिसतोय.
तिथं
इकडून बस मग. नाही नको. पाऊस लागला. आपली फरशी कशी आहे, पाणी सांडलं ना लगेच पुसून घ्यायचं. पाय घसरून फरशी दुखत नाही पटकन माणूस जाऊ फरशी. पहिलं आम्ही कानाडे मळ्यात
चला हळू चला हळू. चप्पल काढा ना. धर बा
काय ह्याच्यात?
हातात धर.
काय मम्मी मला काय पैसे टाकायचे.
फोटो काढते ना देवीचा. होतो आम्ही तेव्हा मला मोबाईल देवीच्या दर्शनाला गेलो होतो. तर कुणी नगरचं असेल तर त्यांना माहिती असेल बुरानगरची देवी. तर तिकडे गेलो होतो, दर्शन वगैरे घेतलं, पावसातच गेलतो. आणि आता सगळे निवांत, सगळे झोपलेत, पुरी झोपल्यात, म्हणून म्हटलं व्हिडिओ काढावा. तर व्हिडिओ पण काढायचा आहे, पण पोस्ट करायचा म्हणजे एडिट भरपूर बाकी, ते तुकडे तुकडे झाले ते मग संध्याकाळपर्यंत होईल पोस्ट. आणि इकडं प्रचंड नगरला ना पडलं पडला.